शोषितांचा वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे बी पी पल न्यूज आत्ताच सबस्क्राईब करा yes. गुन्हा गोविंदना राहतो आम्ही एक मताना आणि एक मनानं राहतो तर कृपया मुसलमानांच्या विरोधात जे कोण द्वेष पसरतात त्यांना तिथल्या तिथे yes. उत्तर द्या अरे इथं मुस्लिम ही आमची मुस्लिम आहे इथं उभी आहे मुस्लिम आमची भगिनी उभी आहे माझं या माध्यमातून पोलिसांना पोलिसांना पोलिसांकडे सुद्धा माझी विनंती आहे की बजरंग दलाच्या कुठल्याही कार्यकर्त्याला तुम्ही यांच्या पोस्टवरती लक्ष ठेवा हे जातीय तेड निर्माण करायचा प्रयत्न करतात बजरंग दलाच्या कार्यकर्ते जे सोशल मीडियाच्या माध्यमातून जातीय तेड निर्माण करायचा प्रयत्न करतात प्रथम कारवाई पोलिसांनी त्यांच्यावरती केल्या पाहिजे आणि या उरांमध्ये जर या प्रकरणामध्ये बजरंग दलाचा कोण कार्यकर्ता येऊन हस्तक्षेप करत असेल किंवा त्याला हिंदू मुस्लिम असं वळण देण्याचा प्रयत्न करत असेल तर पोलिसांनी त्याच्या नांग्या जिथं जिथल्या जिथल्या तिथं टेचल्या पाहिजे अरे आम्ही सगळी एक आहोत आम्ही एका आईच्या पोटची लेकर आहोत अरे आमच्या रायगड जिल्ह्यातला मुसलमान रायगड जिल्ह्यातला हिंदू बौद्ध अरे आम्ही एका ताटात खाणारी आणि हे कोण भाड खाऊ आराम करून येणार यांना तर हिंदुत्व कळलंच नाही हिंदुत्व यांना खरंच कळलंच नाही त्यामुळे ही जाती जे म्हणजे निर्माण करायचं काम करतायत कालपासून प्रचंड पोस्ट व्हायरल होत लव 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 आहेत हराम खुरांना पोलिसांनी रोखण्याचं काम करावं मी आता इथून गेल्यावरती मी ताबडतोब या पोलिस स्टेशनच्या पीआयशी आणि डीसीपीशी बोलून घेणार आहे की बजरंग दला या शहरात पहिले बंदी करा बजरंग दलाचे जे कार्यकर्ते सोशल मीडियावरती ज्या पोस्ट व्हायरल करतायत लवजिवाद झालं लवजिवाद झालं अरे काय तुम्ही मुसलमानांना टार्गेट करता अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या तोपान्याचा प्रमुख हा मुसलमान होता आम्ही या, जो नोव्हेंबर मध्ये काही दिवसापूर्वी प्रकरण घडलं त्या पुजाऱ्यांनी अक्षता म्हात्रे नावाच्या आमच्या लेखीवरती आमच्या बहिणीवरती बलात्कार केला त्यावेळी बजरंग दल विश्व हिंदू परिषद आणि इतर संघटना या कुठं होत्या अरे अक्षता मात्रेवरती त्या नराधमानी हरामखोरांनी देवाच्या देवाच्या नावावर जाणाऱ्या या पुजाऱ्यांनी तिचा देवाच्या गाभाऱ्यात बलात्कार केला देवाला तेव्हा बैठर कुठे होता त्यावेळी तुम्ही काय त्यांना टार्गेट केलं नाही तर त्यामुळे माझं एवढंच सांग आहे जाती धर्मामध्ये तेढ निर्माण होऊ नये सगळे आपण एकत्र आहोत यांचा जरी रक्त फाळला रक्त निघाला तरी लाल निघेल माझा पण लाल निघेल नाही मुस्लिम आहेत त्यांचा नाही निघाल त्यांचाही लाल निघेल तर त्यामुळं तेढ निर्माण करण्यापासून सावध राहा आपण सगळे एक आहोत जाती धर्म याच्या पलीकडं आपण माणूस की छत्रपती शिवाजी शिवाजी महाराजांची रायगडची भूमी आहे आपण माणूस की जपणारी लोक आहोत तर त्यामुळं अशा पोस्टला आमचा या या रायगड जिल्हा आहे हा आमचा महाराष्ट्र आहे आम्ही हत्याकांडाला सहकारी किंवा सपोर्ट किंवा त्याला आम्ही त्यांच्या बाजूला बोलणार नाही परंतु जे परंतु बंधू ना ह्याच्यावरती कॅमेरा मारा परंतु जे मुसलमानांना टार्गेट करत आहे म्हणत आहे तो मुसलमानांना टार्गेट करतात या माऊलीच्या या माऊलीच्या डोळ्यात पाणी बघा कसं आहे तर त्यामुळं मुसलमानांना तू कोण टार्गेट करेल मुसलमानांना कोण टार्गेट करेल हिंदू मुस्लिम हिंदू चालत इथे हिंदू मुस्लिम चालत आम्ही एक आहोत आम्ही 我的妈呀！